तुम्ही रोज रोज त्या त्या भाज्या खाऊन कटाळले असेल तर आज आजींच्या हाताची बोंबलाची भाजी बघा, एकदम घरच्या लाल मिरचीमध्ये बनवलेली आहे आणि चवीला पण अशी छान भाजी झालेली आहे. एकदम अर्धाली सकाळी शेंगदाणे वापरून ही गावाकडची बोंबलाची भाजी चुलीवरची. तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघशाल, मला खूपच आनंद होईल. आणि आजीने एकदम अशी छान उपलब्ध साहित्यामध्ये भाजी बनवलेली आहे, तुम्ही पण बनवू शकतात आजींचे व्हिडिओ पाहून. आणि तुमच्या घरातले लहान छोटे मुले तुम्ही आवडीने अशी बोंबलाची भाजी करून खाणार, एकशे दोन टक्का गॅरंटी मी देतो तुम्हाला. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. सर्वात पहिल्यांदा आता ना आजींनी काय केलं, चूल पेटवली आणि चुलीवरती पाणी टाकलेलं आहे, कारण की आपल्याला त्या बोंबलाच्या काड्या असतात ना त्या स्वच्छ धुवून निघल्या पाहिजे आणि त्यांच्यातला वास पण गेला पाहिजे ना. आणि सर्वात पहिल्यांदा तुम्हाला वाटत असेल ना आजीने बोंबलाच्या काड्या कधी निसून घेतल्या, आजी पहिल्यांदाच आठ दिवस बोंबलाच्या काड्या निसून घेतात, कारण की आणल्या ना तवाच निसून घेतात. आणि गरम पाणी झाल्यानंतर या ठिकाणी बघू शकतात ही आपली बोंबील आहे ना, बोंबलाचा वास निघून जातो, वैसवास, आणि तेही माती बीती लागेल असते ना बोंबलाला, ती निघून जाते. आणि एकदम अशी छान भाजी बनवणार आहे, तुमच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ होणार आहे. बोंबला बोंबलाची भाजी कोणाला आवडत असेल त्यांनी हा व्हिडिओला लाईक करा लगेचच आजीसाठी. आणि हे बघा अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे आपल्याला बोंबलाच्या गाड्या. आणि दुसऱ्या साईडला कढई लगेचच अशी ठेवायची आहे आणि लगेचच आपल्याला त्या गरम पाण्यामध्ये स्वच्छ बोंबलाच्या काड्या धुवून घेतल्या ना त्या कढईमध्ये टाकायच्या आहे. पहिल्यांदा आपल्याला कढईमध्ये तेल बिल काहीच नाही टाकायचं आणि अशा प्रकारे घाण निघलेली आहे. आणि जवळजवळ आता आजींनी टाकलेलं आहे दोन तीन ओगळ्या तेल टाकून घ्यायचं आहे, तुम्ही पण टाका. आणि कमी तेलामध्ये भाजी पण खूप छान अशा चवीला येतात. जास्त तेल टाकलं म्हणजे काय भाज्या खूपच छान होत्या असं काही नसतं. आणि कढई भरपूर तापल्यामुळे ना आजींना काय वाटलं, आता आपण ती मिरची मसाला टाकतो ना त्याच्यामुळे काय होतं तरी येत नाही आणि तरी मसाला जळून गेला का तरी जाते, म्हणजे आपल्या कालवणाची भाजीची तरी जाते. आणि या ठिकाणी पुन्हा आजींना वाटतं आणि लगेच दुसऱ्या साईडला या मिरच्या, लाल मिरच्या आणि शेंगदाणे, त्याच्यामध्ये धनं आणि खोबरं एवढं सगळं घेतलं होतं, मिक्सरमध्ये बारीक करून आणलं त्यांनी आणि ते लगेचच टाकले टाकायचं आहे बघा. आणि अशा पद्धतीने टाकायचं आहे. मला वाटतं तर ते मसाला टाकायचा, पण आजीने आज थोडी वेगळीच प्रकारची भाजी बनायचं काम चालवलं आहे. आणि अशा पद्धतीने टाकल्यानंतर ना सर्व ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि भाजी चांगली आपल्याला एकदम अशी उकळून द्यायची आहे, म्हणजे चव येते भाजीचा आरक उतरतो. बोंबलाची भाजी भले तुम्हाला थोडीशी वेगळी वाटत असेल पण चवीला एकदम छान अशी भाजी आजी बनवत असतात. आणि अशा प्रकारे ते थोडीशी भाजी घट्ट होणार आहे, कारण की तीन ते चार माणसापुरतीची भाजी होणार आहे. आणि एकदम सकाळच्या टायमामध्ये आजींचं एकच म्हणणं असतं, कारण की जेवायला पोटभर या आजीं ते एकच टाईम जेवतात ना आणि भरपूर जाळ लावलेला आहे चुली खाली आणि एक टाईमच जेवण पोटभर करायचं असतं त्यांचं म्हणणं असतं, म्हणूनच त्या एक टाईम पोटभर जेवण्यासाठी ना मग ते एकच टाईम खातात आणि पोटभर खातात असं म्हणणं असतं. कारण की सकाळी जेवल्यानंतर त्यांना डायरेक्ट संध्याकाळी जेवणाची वेळ लागते ना. आणि या ठिकाणी बघा अंदाजेच मीठ घातलं आहे, म्हणून मी म्हणत असतो आजींच्या व आईंच्या व्हिडिओ बघत जा, जेणेकरून तुम्हाला पण एक प्रेरणा भेटेल आणि तुम्ही पण अशा आवडीने भाज्या बनवून खाशाल. आणि आता मीठ टाकल्यानंतर भाजी तुम्हाला भलेही थोडासा एकदम पिवळा सरसरी असा रस्सा दिसत असा ना, पातळ असा. पण मी गॅरंटी देतो, तुम्ही फक्त शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघितला ना तुम्हाला कळेल आजी एवढं पाणी का का वत आहे आणि भाजी एवढी पातळ का झाली. पण शेवटपर्यंत ते ते व्हिडिओ बघितला त्यांनाच कळेल भाजी कशी होते ते. एकदम छान अशी उपलब्ध साहित्यामध्ये भाजी होऊ राहिलेली आहे. आपल्याला आता भरपूर जाळ लावायचा आहे. पाच ते दहा मिनटं चांगली भाजी आपल्याला काय करायची, शिजून द्यायची असते. म्हणजे ना त्या भाजीमधला आरक उतरतो, चव येते भाजीला एकदम, खायला पण खाणाऱ्याला पण अशी चव आली पाहिजे ना, छान अशी लागली पाहिजे चवीला. आणि या ठिकाणी आता थोडा थोडासा कड फुटायला लागलेला आहे, तरी आपण पाच ते दहा मिनटं हिला चांगलं उकळून द्यायचं आहे. उकळून दिल्यानंतर ना काय म्हणजे तुम्हाला वाटत असेल गावा गावाकडचे लोक असे का भाज्या बनवून खातात, कालवण म्हणतो म्हणजे अशा भाज्या का बनवून खातात, कारण की आपल्याला कष्ट करावं लागतात शेतावर, शेतामध्ये दिवसभर राब राबावं लागतं. कारण की आपल्या क मेंढ्यांक पण बाबांना जावं लागतं, मला तर शाळेत जावं लागतं, पण आता आजी असतात आणि घरी ना आजींना मग हे करावं लागतं, कारण की आजी दिवसभर वावरा शेतामध्ये काम करावं लागतं ना, त्याच्यामुळं ना एकच टाईम पोटभर जेवायचं म्हणून अशा भाज्या बनवत असतात ताकद येणाऱ्या. आता बोंबलाची भाजी त्यांनी बनवलेली आहे, त्यांना म्हणून तुम्ही खा आवडीने. आणि दुसऱ्या साईडला बघा आता भाजी आपली उकळून द्यायची आहे. आणि दुसऱ्या साईडला काय आहे आपली ना ती मेथीची भाजी आणली होती शेतातून, ती या ठिकाणी प्लेटमध्ये आजीने निसून ठेवलेली आहे आणि चांगली चव येते भाजीला निसून ठेवली ना नंतर, कारण की पहिल्यांदा निसून ठेवायची आणि पाण्यामध्ये तशीच ठेवल्यानंतर दहा भाजी राहते. आणि इथे या बोंबलाच्या भाजीला उकळलेले आहे, चांगला आरक उतरताना दिसतोय आपल्याला. आणि आरक उतरल्या ना भाजीला एकदम अशी छान चव आली येते. आता तुम्हाला ना मी खाली घेतल्यानंतर भाजी दाखवतो, म्हणजे शब्दांत तुम्ही असे बोलू शकत नाही. पहिल्यांदा रस्सा कसा होता ना, आता शेवटला असा रस्सा कसा काय झालेला आहे. आणि चुलीवरती आता आपल्याला फक्त उकळून दिलेले आहे. आणि आता मी खाली घातल्यावर तुम्हाला दाखवतो तरी किती आलेले आहे आणि अर्धाले सगळे शेंगदाणे कसे दिसत आहे आता. आता तुम्ही स्पष्टपणे बघू शकता भरपूर अशी तरी आलेली आहे, एकदम छान अशी बोंबलाची भाजी झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.